तुबची-बबलेश्वर योजनेचे पाणी दाखल, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नांना यश. जत आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अथक प्रयत्नांमुळे तुबची-बबलेश्वर योजनेचे पाणी जत तालुक्यात धुळकरवाडी, मोटेवाडी, आसंग, तुर्क, तिकोंडी, भिवर्गी, जालिहाळ, सिद्धनाथ आदी गावात दाखल झालेला आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने जालिहाळ आणि सिद्धनाथ तालुका जत येथे तुबची-बबलेश्वर पाणी योजनेच्या पाण्याचं पूजन करण्यात आले. यावेळी आमदार सावंत यांनी ग्रामस्थांसह जलपूजन केलं आणि यावेळी त्यांनी उपस्थितांसोबत संवाद साधत तालुक्यातील दुष्काळाची समस्या कमी करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलंय. आमदार सावंत म्हणाले, जत तालुक्यातील 31,000 हेक्टर जमिनीला या तुबची-बबलेश्वर पाणी योजनेच्या पाण्याचा फायदा होईल. कर्नाटक राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय MB Patil यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे हे पाणी आलं असून त्यांच्या या माणुसकी धर्माने केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही ऋणी आहोत, असे आमदार सावंत यांनी नमूद केले. यावेळी गावकऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत होतं आणि अनेकांच्या डोळ्यात आनंद पाहायला मिळाला. आमदार सावंत यांनी 2019 मध्ये निवडणुकीत मिळालेल्या संधीबद्दल जनतेचे आभार मानले आणि विधानसभेच्या पटलावर जत तालुक्याची ओळख करून दिली. अनेक प्रश्नांना वाचा फोडलं असं यावेळी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी माननीय अप्पार्या बिरादार, माननीय पिराप्पा माळी, माननीय बाबासाहेब तात्या कोडग, मार्केट कमिटी संचालक बिराप्पा शिंदे, माननीय भीमगोंडा पाटील, माननीय विलास शिंदे, माननीय भीमराव माने, माननीय गजानन पाटील, माननीय कामण्णा पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, मान्यवर नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Jat.